नवी मुंबईत आज सकाळपासूनच पुन्हा पावसाला सुरुवात झाली. आजही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सखल भागात पाणी साचायला सुरुवात झालेली आणि सखल भागात आणखीन पाणी साचेल अशी शक्यता सुद्धा आहे. काल झालेल्या मुसळधार पावसानंतर रात्रभर पावसानं उसंत घेतली होती. आज सकाळपासून पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे नवी मुंबईतली आपण ही महत्त्वाची दृश्य पाहतोय. नवी मुंबईनंतर आता अंबरनाथ उल्हासनगर मधली परिस्थिती पाहूयात. अंबरनाथ, उल्हासनगर आणि बदलापूर या शहरात पावसानं दमदार हजेरी लावली आहे. रात्रभर या परिसरामध्ये पावसाची संततधार ही सुरूच होती. त्यामुळे अंबरनाथ, उल्हासनगर आणि बदलापूर या भागातील सखल भागात पाणी साचायला ही सुरुवात झालेली आहे. अंबरनाथ जवळ असणाऱ्या कल्याणमध्ये जाऊयात. कल्याण डोंबिवलीमध्ये मुसळधार पाऊस सध्या सुरू आहे. शिवाजी महाराज चौकात पाणी साचायलाही सुरुवात झालेली आहे आणि आपण ही डोंबिवलीची दृश्य पाहतोय. कल्याणच्या आसपासच्या परिसरात सुद्धा आता जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे सखल भागात पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. वाहतुकीला सुद्धा मोठ्या प्रमाणात अडथळा आता निर्माण झालेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.